नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. खूप छान असा माझ्या रेसिपीला याच्या अगोदर मी जिरे गोडाची रेसिपी टाकली होती. खूप छान असा मैत्रिणीने प्रतिसाद दिला आणि व्हिडिओ खूप मोठा झाला, त्याच्यामुळे भरपूर अशा कमेंट्स आल्या. तर मी आता नक्की इथून पुढे कमी वेळेत व्हिडिओ बनवायचा नक्कीच प्रयत्न करेल. तर चला आज आपण आपण गोडाचा पदार्थ बघणार आहोत. तर इथे मी टोप घेतलेला आहे, एक वाटी चण्याचं पीठ घेतलेलं आहे, पीठ चाळून घेतलेलं आहे आणि प्रमाण एकच ठेवायचं आहे वाटीचं. आपल्याला वाटी घेतलेली मी स्टीलची वाटी घेतलेली आहे. पीठ आपल्याला चाळून घ्यायचं आहे. त्यानंतर मी इथे पाणी त्याच वाटीने मैत्रिणींनो आपल्याला पाणी पण घ्यायचं आहे. खूप छान छान कमेंट्स केल्या, कोणाला बरोबर आहे मोठा व्हिडिओ झाला होता, सॉरी बोलते मी सगळ्यांना. खूप मोठा व्हिडिओ झालेला पण रेसिपी पण मोठी होती. कसं कोणाकोणाला कळत नाही पटकन, ब बघितल्यानंतर व्यवस्थित स्टेप बाय स्टेप बघितल्यानंतर कळतं, म्हणून व्हिडिओ थोडासा मोठा झाला होता. तर मैत्रिणींनो सॉरी. तर एक वाटी चण्याचं पीठ चाळून घेतलेले, त्यात त्याच वाटीने आपल्याला पाणी घ्यायचं आहे. आणि बघा एवढं पातळ आपल्याला हे पीठ ठेवायचं आहे चण्याचं पीठ. बघा मी प आणि एक वाटी पाणी घेतलेलं आहे आणि त्याच्यातून थोडंसं मी पाणी ठेवलेलं आहे. तर एवढं पातळ, खूप घट्ट नाही पातळ नाही, असं मीडियम पीठ आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी पायपिंग बॅग घेतलेली आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा काय बनवणार आहे, व्हिडिओ थोडाही स्किप करू नका मैत्रिणींनो. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मैत्रिणींनो विसरू नका. खूप छान तुम्ही माझ्या व्हिडिओंना प्रतिसाद दिला, त्यामुळे माझ्या सगळ्या मैत्रिणींचे खूप आभार. Thank you सगळ्या मैत्रिणींना. तर इथे मी ग्लास घेतलेला आहे, पायपिंग बॅग त्याच्यामध्ये ठेवून घेतलेली आहे. आपल्याला चण्याचं पीठ आपण मिक्स केलं होतं ना मैत्रिणींनो, ते मी आता पायपिंग बॅगमध्ये टाकून घेते. आता हा व्हिडिओ मी छोटा बनवलेला आहे, तर तुमच्या सांगण्यावरून मी हा व्हिडिओ मैत्रिणींनो छोटा बनवलेला आहे. नक्की व्हिडिओ बघा आणि कमेंट्स करा की खरंच कमी वेळात व्हिडिओ बनवला आणि व्हिडिओ छान पण झाला म्हणून. तर म्हटलं परत एकदा आपल्या मैत्रिणीसाठी गोडाचा व्हिडिओ आपण नक्की बनवूया. तर पायपिंग बॅगमध्ये मी चण्याचं पीठ मिक्स केलेलं होतं ते मी टाकून घेतलेलं आहे. इथे कढई ठेवलेली आहे, कढई गरम करून घेतलेली आहे. त्यानंतर इथे तूप टाकून घेत आहे बघा मी. आणि तुम्ही माझे व्हिडिओ कोणत्या शहरातून, गावातून बघतात, देशातून बघतात मैत्रिणी, प्लीज कॉमेंट करा. खूप आपला व्हिडिओ लांबपर्यंत पोहोचला, खूप छान छान लांबून लांबून म्हणजे दुसऱ्या देशातून पण आपल्या दे आपल्या व्हिडिओला कमेंट्स आल्या मैत्रिणींनो. खूप छान छान तिकडून आपल्या मैत्रिणीने हा व्हिडिओ म्हणजे एवढा छान व्हायरल झाला, तर खूप बरं वाटलं. म्हणजे आपण मेहनत घेतो, आपल्याला त्याचा काहीतरी फायदा होतो आणि आपल्या मैत्रिणी पण व्हिडिओ बघतात. आणि तर ती रेसिपी सगळ्यांना गोडाची खूप आवडली. तर पायपिंग बॅग घ्यायची ना, त्याच्यामध्ये मी बॅटर टाकून घेतलं. एकदम छोटंसं कैचीने मी होल पाडलेलं आहे त्याला, एकदम छोटं पाडायचं, मोठं पाडू नका, नाही तर तुमची ही बुंदी ना एकदम मोठी मोठी होणार. आपल्याला अशी बुंदी आता पाडून घ्यायची आहे बघा. तर मी बुंदी पाडून घेते. तूप आपल्याला खूप गरम करू नका, कडकडीत करू नका. नॉर्मली एकदा थोडंसं गरम करून घेतलं ना, नॉर्मल गॅस ठेवा, कमी गॅसवरती आपल्याला आता मस्त अशी कुरकुरीत बुंदी तळून घ्यायची आहे मैत्रिणींनो. तर मी ते बुंदी तळून घेते बघा.
खूप ब्राऊन पण करायची नाही, कारण हे लगेच तळल्या जाते. खूप ब्राऊन पण करायचं नाही आणि एकदम पिवळी पण नाही ठेवायची. मीडियम कलरवरती आपल्याला ही बुंदी तुपामध्ये तळायची. तुम्हाला तूप आवडत नसेल मैत्रिणींनो तर तुम्ही तेलामध्येही तळू शकता ही बुंदी. तर तुपामध्ये बनवली ना तर आपण कसं गोडाचं बनवतो तर तुपामध्ये बनवली ना तर छान लागते. आणि एकदम बारीक बारीक बघू शकता तुम्ही, एकदम बारीक बारीक व्हिडिओमध्ये दिसते तशी, पण एकदम बारीक मी होल पाडलेलं आहे पायपिंग बॅगला आणि एकदम बारीक बारीक अशी बुंदी पाडून घेतलेली आहे मी. आणि खूप छान ही रेसिपी पण झालेली आहे. नक्कीच माझ्या मैत्रिणी बघितल्यानंतर, हा व्हिडिओ बघितल्यानंतर नक्कीच करून बघणार आहे. मला एकशे एक टक्का गॅरंटी आहे. खूप छान मस्त अशी झालेली, झटपट होते, बिलकुल वेळ लागत नाही. आपण बाहेरात बाहेरून सणावाराला एवढा महाग विकत आणतो तर आपण हे घरी बनवू शकतो. आणि एका वाटीमध्ये ना मैत्रिणींनो खूप म्हणजे भरपूर असे लाडू बनवतात, म्हणजे बनले जातात लाडू. तर आता मी दुसरी दुसरी तिसरी पण हे टाकलेली आहे. सगळे टाकून आता मी तळून घेते व्यवस्थित. तर बघा मस्त अशी कुरकुरीत आणि एकदम बारीक बारीक आहे मैत्रिणींनो, तळून झालेली आहे. आता थंड होऊन द्यायची आपल्याला आणि नंतर आपल्याला पाक बनवायचा आहे मैत्रिणींनो. तर पाक बनवण्यासाठी मी पॅन ठेवून घेतलेला आहे. आता तेच मापाची वाटी, एकच वाटी ठेवा मापाची. एक वाटी मी पाणी टाकून घेतलेलं आहे. त्याच वाटीने आपल्याला साखर टाकायची आहे एक. तर एक वाटी साखर टाकून घेतलेली आहे मी बघा. आणि आपल्याला हा पाक एकदम घट्ट करायचा नाही, फक्त आपल्याला साखर वितळेपर्यंत आपल्याला चालू ठेवायचा गॅस, नंतर बंद करून टाकायचा गॅस. आपल्याला खूप वेळ गॅस चालवायचा नाही, पाक एकदम घट्ट बनवायचा नाही आहे. आणि असा पाक बनवला ना की पाक पण झटपट तयार होतो. म्हणजे जेवढं तुम्ही पाणी टाकाल तेवढंच साखरेचा वापर करा. तर इथे बघा साखर आपली वितळलेली, पाक आपला तयार झालेला. आता या पाकामध्ये काय टाकायचं, व्हिडिओ थोडासा म्हणजे चालू बंद झालेला व्हिडिओ माझ्या लक्षात आला नाही, मी मोबाईल बंद केलेला. आता याच्यामध्ये मी वेलची पूड टाकून घेते आणि याच्यामध्येच आपण फूड कलर टाकणार आहोत, ऑरेंजवाला फूड कलर. याच्यामध्ये तुम्ही ड्रायफ्रूट्स वापरू शकता. आपण ही मिठाई बनवणार आहोत, भरपूर वेगवेगळे, खूप छान लागते मैत्रिणींनो, नक्कीच तुम्ही एकदा करून बघा. आपण बाजारातून खूप विकत आणतो, महाग विकत, घरच्या घरी आणि आपण स्वच्छ बनवतो त्याच्यामुळे छान बनल्याही जातात. तर व्हिडिओ थोडा म्हणजे हे बनवता बनवता मोबाईल चालू बंद होतं की तेच कळलं नाही मला. आता जे आपण बुंदी तळून घेतलेली होती मैत्रिणींनो, गॅस चालू केलेला आहे, ती बुंदी आपण पाकामध्ये टाकून घेतलेली आहे. आता मिनिटभर आपल्याला परतून घ्यायची आहे ही बुंदी, एक पाकामध्ये प परतून घ्यायची. मी फूड कलर पण वापरलेला आहे, वेलची टाकून घेतलेली आहे बघा. आणि छान असं पाकामध्ये आपल्याला ही बुंदी शिजवून घ्यायची आहे. तळल्यानंतर थोडीशी कलर बघा मैत्रिणींनो किती छान आलेला आहे, एकदम मस्त असा ऑरेंज ऑरेंज कलर आलेला आहे आपल्या मिठाईला. तर आपण मिठाई काय बनवणार आहोत, व्हिडिओ थोडाही स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा. याच्यापासून भरपूर असे वेगवेगळे प्रकारही तुम्ही बनवू शकता. तर बघा कलर किती मस्त आहे. याच्यामध्ये मी ड्रायफ्रूट्स टाकलेले आहे आणि थंड झाल्यानंतर आपल्याला तुम्हाला हवे त्या आकाराचे तुम्ही लाडू बघा, नऊ ते दहा आरामशीर लाडू होतात. मी मोठे मोठे बनवलेले आहे. आणि समजा सण म्हणजे गणपती बसलेले असतील तर या प्रकारचे तुम्ही मोदकही करू शकता. बुंदी एकदम बारीक मस्त अशी रवाळ खूप छान म्हणजे त्याच्यामध्ये दिसते, अशी खाताना पण खूप छान लागते मैत्रिणी. माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्कीच मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मैत्रिणी विसरू नका. मी तुम्हाला मोदक पण दाखवते बघा. म्हणजे आपण गणपती बाप्पा बसलेले असेल तर आपण अशा प्रकारे मोदकही करू शकतो, ते म्हणजे दाखवायचं तुम्हाला. आणि अशा प्रकारे मी मोतीचूरचे लाडू बनवलेले आहेत. मोतीचूरचे लाडू खूप छान झालेले, नक्कीच करून बघा. तर बघा मी तुम्हाला एक मोदक पण भरून दाखवते. याच्यामध्ये तूप आहे, त्याच्यामुळे काय साच्याला तूप लावायची बिलकुल गरज नाही. बघा मस्त असा मोदक तयार झालेला आहे आपला. आता जे दोन राहिलेले लाडू आहेत ते मी बांधून घेते. मस्त झालेले, एकदम दुकानसारखे झालेले. कसा वाटला मैत्रिणी video? Like, share, subscribe. Bye.